खुश खबर, रब्बी पिकांसाठी केळगाव व खेळणा प्रकल्पातून पाणी सोडले. सिल्लोड तालुक्यातील खेळणा मध्यम प्रकल्प व केळगाव लघु प्रकल्पातून रब्बी हंगामासाठी शेतकऱ्यांना पाणी देण्यासाठी शुक्रवारी दुपारी बारा वाजता माजी मंत्री आमदार अब्दुल सत्तार यांच्या हस्ते प्रकल्पाच्या गेटचे चाक फिरवून उद्घाटन करून पाणी सोडण्यात आले. त्यानंतर खेळणा मध्यम प्रकल्पात जलपूजन करून कालव्यातून पाण्याचा विसर्ग करण्यात आलाय. यावर्षी ऑगस्ट अखेरच दोन्ही मध्यम प्रकल्प ओव्हरफ्लो झाले होते. खेळणा मध्यम प्रकल्पात सध्या एक्याऐंशी पॉईंट पंचाहत्तर टक्के व केळगाव मध्यम प्रकल्पात शहात्तर टक्के पाणीसाठा आहे. त्या अनुषंगाने सिंचनासाठी आरक्षित पाण्याचा विसर्ग करण्याची प्रक्रिया पूर्ण करण्याचे निर्देश आमदार अब्दुल सत्तार यांनी पाटबंधारे अधिकाऱ्यांना दिले होते. त्यानुसार शुक्रवारी शुक्रवारी पाणी सोडण्यात आले. खेळणा मध्यम प्रकल्पातून आवर्तन सोडण्यात आल्यामुळे दोन हजार पाचशे हेक्टर क्षेत्र तर केळगाव प्रकल्पातून आवर्तन सोडण्यात आल्याने चारशे चाळीस हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली येऊन रब्बी पिकांना लाभ होणार आहे. शिवाय परिसरातील विहिरींनाही पाणी पातळी वाढण्यास फायदा होईल. यामुळे यंदा रब्बी क्षेत्र वाढेल अशी माहिती आमदार अब्दुल सत्तार यांनी पत्रकारांना दिली. वनविभाग व डोंगर रांगेतून वाहून जाणारे पाणी आपल्या पाणलोट क्षेत्रात वळवणे, नदीजोड प्रकल्प अंतर्गत जुई नदीतून वाहून जाणारे पाणी खेळणा व इतर धरणाकडे वळवावे, धरण क्षेत्राची सीमा सुनिश्चित करणे, धरणाच्या पाळूवरील झाडे झुडुपे काढा असे निर्देश यावेळी आमदार अब्दुल सत्तार यांनी पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांना दिले. या प्रसंगी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष श्रीराम महाजन, माजी सभापती रामदास पालोदकर, पाटबंधारे विभागाचे उपविभागीय अभियंता दिगंबर रायबोले, शाखा अभियंता प्रीतम राठोड, खरेदी विक्री संघाचे चेअरमॅन रमेश साळवे, पालोदचे सरपंच नासेर पठाण, उपसरपंच मच्छिंद्र पालोदकर, ग्रामपंचायत सदस्य रमेश पालोदकर, सुनील लांडगे, विनोद काटकर, निखिल पालोदकर, कॅनॉल निरीक्षक सोमनाथ ताठे, अमोल काकडे, विठ्ठल वाघ आदींची उपस्थिती होती. तर या गावांना होणार फायदा. आवर्तन सोडल्याने तालुक्यातील पालोद, मंगरुळ, दहेगाव, अन्वी, डोंगरगाव, भोकरदन तालुक्यातील आव्हाना, सुभाणपूर, मालखेडा, अंभई, पिंपळगाव, केळगाव, शेखपूर, जांभई गावातील शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. खेळणा धरणाची उंची वाढवण्यासाठी शासनाने मान्यता दिली असल्याची माहिती आमदार अब्दुल सत्तार यांनी यावेळी दिली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.